नमस्कार मंडळी, आज ना मंडळी एका वेगळ्या पद्धतीची आज आपण खीर बनवलेली आहे. आता याला दूध खीर म्हणा किंवा तांदळाची खीरसुद्धा म्हणू शकताय. तर बघू शकताय मस्त असा टेक्स्चर येण्यासाठी काही टिप्स आहेत किंवा दाटसरपणा येण्यासाठी काही टिप्स आहेत, ते नक्की शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. आता या खिरीला आमच्या इकडं तर दूध खीर असं म्हणतात, पण तुमच्या इकडं काय बोलतात नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. तर कधीतरी असं गोड खावंसं वाटतं, तर घरातल्या घरातल्या साहित्यात आपण बनवून तयार होणारी ही खीर आहे. जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही. तर जे घरात आपल्या साहित्य अवेलेबल आहे त्याच्यापासूनच ही खीर मी बनवून तयार केलेली आहे. तर आता इथं मी फुल फॅट अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर आता हे दूध गरम करण्यासाठी आपण गॅसवर ठेवून देणार आहोत. तर हे दूध आपल्याला 10 ते 15 मिनटं उकळवून घ्यायचं आहे. आणि त्याच्या अगोदर मी एक 15 ते 20 मिनटासाठी तांदूळ भिजत घातले होते. आपले साधे कोणतेही तांदूळ घ्या, फक्त भात चिकट होणारा तांदूळ असला पाहिजे. तर बघू शकता मी इथं 2 चमचेच तांदूळ घेतलेले होते, तर भिजून जास्त दिसत आहेत ते. 2 चमचे आपल्या नाश्त्याच्या चमच्यानं आपल्याला हे तांदूळ घ्यायचे आहेत आणि 10 ते 15 मिनटं भिजत घालायचं आहे. दाटसरपणा येण्यासाठी ही ट्रिक्स वापरत आहे मी. तर आता इथं विलायची घेतलेली आहे 2 मी, ते पण याच्यामध्येच टाकून घ्यायचे आहेत. मधली विलायची सोलून वरची साल टाकून द्यायची आहे आणि मधलंच घ्यायचं आहे आपल्याला. तर आता इथं आणखीन टेस्ट वाढण्यासाठी किंवा आणखीन चव या खिरीची वाढण्यासाठी इथं मी काजू घेतलेले आहेत 5-7, ते सुद्धा वाटून घ्यायचे आहेत आपल्याला. भरडसर वाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर वाटत नव्हतं मी म्हणून मी थोडंसं दुधाचा वापर केलेला आहे या ठिकाणी. दुधाला सुद्धा आता उकळी आलेली आहे, बघू शकताय. आता अर्धा लिटरला मी अर्धी वाटी इतकी साखर घातलेली आहे. तर गोडाचा प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकताय. तर आता परत याला उकळवून घ्यायचं आहे किंवा साखर विरघळेपर्यंत याला उकळवून घ्यायचं आहे म्हणू शकताय. मस्त असं दूध उकळत आहे आणि इकडं मिश्रणसुद्धा वाटून आता आपलं तयार झालेलं आहे. आता थोडासा कलर येण्यासाठी मी इथं एक 5 ते 7 केशरच्या काड्या वापरलेल्या आहेत. पूर्णपणे ऑप्शनल आहे केशरच्या काड्या घालणं, तर तुमच्याकडं अवेलेबल असेल किंवा आवडत असेल तर घालू शकताय, नाही घातलं तरी चालेल. तर आता ढवळवून घ्यायचं आहे किंवा एकजीव करायचा आहे म्हणू शकताय. बघू शकताय आता दूधसुद्धा उकळवून झालेलं आहे किंवा साखर विरघळलेली आहे म्हणू शकताय. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 2-3 पळ्या मी दुधाच्या घालत आहे आणि एकजीव करायचं आहे मिक्सरमधलं मिश्रण आणि मग थोडं थोडं करून ओतून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. एका हाताने पळीने हलवत राहायचं आणि एका हाताने मिश्रण ओतत राहायचं आहे. गाठी घोटाळा होऊ नये म्हणून ही एक ट्रिक्स आहे, टिप्स आहे म्हणू शकताय. तर ढवळवून घ्यायचं आहे. आता शिजवून घ्यायचं आहे. एक 4 ते 5 मिनटंसुद्धा लागत नाही या खिरीला शिजायला. तर बघू शकताय आता मी हे खीर शिजत आहे तवर मी इकडं खोबरं किसून घेतलेलं आहे. आपलं सुखं खोबरं असतं ना, तेच खोबरं मी एका वाटीतले अर्धी वाटी खिसून घातलेली आहे. हे खोबऱ्याने खूप छान टेस्ट येते या दूध खिरीला किंवा या तांदळाच्या खिरीला म्हणू शकताय. तर बघू शकताय वेगळं काहीच वापरलेलं नाही या ठिकाणी मी. तर हे खोबरं याच्यामध्ये आता टाकून देणार आहोत खिरीमध्ये. आवर्जून सांगते खोबरं घालायला, कारण खोबऱ्याने खूप छान टेस्ट येते. बघू शकताय मस्त असं खोबरं घालून घ्यायचं आहे आणि आता एकजीव करायचं आहे. खोबरं घातल्याच्या नंतर एकजीव करून घ्यायचं आणि एक 2 ते 3 मिनटंच आता आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर पूर्णपणे आता आपले 2-3 मिनटाच्या नंतर खीर तयार आहे म्हणू शकताय. बघू शकताय मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे. दाटसरपणा तर खूप छान आलेला आहे या खिरीला. अप्रतिम लागते, चवीला सुद्धा भन्नाट लागते. कधीतरी आपल्याला खावंसं वाटतं गोड, पण घरात काही साहित्य अवेलेबल नसल्यामुळे आपण बनवायचा कंटाळा करतो. असं झटपट होणारी खीर आहे, नक्की ट्राय करा. या दूध खिरीला तुमच्या इकडे काय बोलतात ते नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन पारंपरिक रेसिपी पाहायला मिळतील. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. फेसबुकला सुद्धा फॉलो करा, माझं फेसबुकला चॅनल.